मामा कुठं आहे? मामा कुठं आहे?
आता सगळं झाल्यावर
अगं मला माहित नव्हतं ग, मी घरात होते, कामात होते मी.
कामात होता?
हं.
होय का? यावर्षी काय बारकी लहान मुलं गोळा करणार.
तेच की.
जराशीच झाल्या.
ए,
वाजव की रे, वाजव की. ती टाळ्या करायला तू बोलायचं.
तांबे घेतलास काय?
घेतला की. पिशवी टाकलीस का?
ही आमच्या गल्लीची होळी. अजून आमची होळी पेटवायची आहे. बघा, ही अजून आमच्या म्हणजे आमच्या इथल्या चार पाच घरांची होळी आहे ही. अजून पेटवायची. फुगा म्हणतोय अगस्त्य, म्हणतोय मम्मू काका फुगा घेऊन ये.
हो, शिवांचं आवरलं की. शिवांश पोल्या केल्या, बटाट्याची भाजी केली, आईने आमटी केली, त्याच्या पप्पान भात केला. आज आता खाणार.
आणि आजी नाही खाणार होय?
नागपूरला. हा. ए बोंबलायचा बोंबलायचा काय धरेला धर, पाणी नाही आणतो.
थांबा की जरा, पेटवू द्या की.
न अगरबत्ती ते आणतो, दूध. हे बघा, हे बघा, तुझी काय बघा केवढी.
अगं काय आवरलं का नाही?
चपलेत लागल्यास.
उशीर निवड आलाय माझा उशीर.
कुठं आणून ठेवलंय होय? अगं खाला का काय कुत्र्याने?
कुत्र खाईल काय? आणलं नाही ताट?
हा?
ताट आणलं नाही?
ताट घरातच आहे. पेटली आमची होळी. कापूर पुरते.
आणले आणले.
छान छान ड्रेस, छान छान ड्रेस.
नाद करायचा नाही.
छान छान ड्रेस घेता, छान छान ड्रेस घेता दादा.
चिनुकडे तांब्या बघ.
छान ड्रेस घेता.
तांबे घे की. मामीकडे दे की.
पाहिजे माझी बटन.
आता बसलं तर थंडवाणी कसलं भारी. ते कर टाकून. असं असं टाका आता कसं. दरवाजा उघडाच ठेवून आले.
पिढा पिढा.
अरे बापरे.
<laughs>
घरा एवढा मोठा असते शिमगा आणि इकडं एवढ्या एवढ्या बारक्या शिमग्याचा करायला लागलाय.
ते ना झाला वाटते खरं हे मी आहे ना.
काय निवांत आहे. तिकडे लय मोठा असेल रे. तिकडे मजा वेगळी झाली.
सकाळीच घालायचं परत कपडे बदलायला लागणार.
आणि खरं तिकडे आदल्या दिवशी जायला लागते हो. आदल्या दिवशी मजा भारी येते. ते लाकूड बिकूड आणायचं ते ती मजा खरी.
होळी रे होळी, पुरणाची पोळी म्हणा की जायचं मी.
ए विराज, हे पोरवा बोलवा की पोरांना.
अरे बापरे.
ए इकडे बघा.
नको ग.
तिकडे ओढ चालतो इकडे. तेच आहे.
आधी
शिस्ती शिस्ती. हा, जे जे बोंबलेल त्याला मी पोळी डायरेक्ट हातात देणार. बघा, पोळी खायची असली तर हातात डायरेक्ट.
आंब्या कुठला बघितलं?
कुठं तरी पाणी झालं
बाजूला हो की ग बाई.
तांदूळ ही वाटी
नाही आमचा.
पाणी.
इकडं बघ ना बाळा.
ते पाणी घ्या.
इकडं बघ.
हा, मग मी म्हटलं की मला जरा वाट तरी की जरा वेळ. जरा वेळ वाट तरी लावतो की लावतो.
अरे.
मागं सरका, मागं सरका.
असू दे.
ये, ये, पुढे ये की तू.
राहू दे की त्यांचं तर.
तू नारळ वाढीव आणि मागं सरक म्हणजे वाढीव.
नंतर कसं भाजणार कोणाला तरी.
आपण साईडला जाऊ ना मग.
टाक की, काय काय झालं?
ही आत टाका म्हणाले सगळी.
टाक ना मग.
ते नवत हे कर.
इतक्यात संपून जाईल.
काठी ए लागले.
उदबत्ती ना ठेव की प्रतीक.
होय, खाली ठेवायचे हो.
त्याच्यावर ठेव, ती पोरं उचलणार आणि कुठला काढणार कुठला टाकणार असं होतं.
खालीच ठेवा. पोळीच्यावरच ठेवणार ना. खाली आत थोडीच घालणार आहे. हे बघ, चिमटाच घेऊन आलाय.
ठेव की.
अजून जरा लांबडा चिमटा घ्यायचा विराज. होय. हे पटवा.
अरे मर्दाना, घाण झाली पोळी सगळी. काय रे लाड्या ये.
अरे जरा तर त्यात हे होते की रे.
अरे हाताने घ्यायचं असतं ते. दे जरा, दे, दे जरा जरा दे एक सगळ्यांना जरा जरा दे त्याला जरा.
खिशात कुठे आहे?
ए दे की सगळ्यांना वाट की. दे की सगळ्यांना.
इकडं वाटतो.
सगळ्यांना दे. तुला पाहिजे ना तांदूळ. ती कोणाची टाका घ्या.
हे आपले आहे.
टाके शेवटी पिंटू, ती पण टाका घ्या. हे घे, हे घ्या, पोळी घ्या. हे घे. कोणाला पाहिजे पोळी? पाहिजे ना तुला?
खराब आहे.
खरं प्रसाद घ्यायचा असते ना हो.
नाजूका सगळ्यांना द्यायचं वाटतं. नाही, आपला नको.
कुणाचा नारळ खराब झाला?
आपला. तेच असणार.
नको बाळा, इथं थांबायचं.
म्हणजे आपला शिल्लक.
चला, पाय पडायचं आपण.
काय पाहिजे तुला? कुठं आहे फुगा? फुगा फुटला बाळा, उशीर.
फट फुट टाकले ते.
फुट करणं फुटला तो.
फट फुट फुटलाच.
नाही, फट फुट.
आमचं हे नसते बघा, कुठं पुंग म्हटलं की नसते लगेच.
किती ठेवलाय सांग नुसतं.
आणि उकरले जरा त्या खाली वाटते रे.
1000 रुपयाचा डॉलर.
पाचशे आहे का?
ए, पैशाचे नोट ठेवली तर जळणार किती?
नाही, खाली वाटते.
आहेत काय?
ह्यात आहेत, इकडे या, इकडे या.
वेचून खावा.
येतो का?
राखतलं फळीची राखतलं. तू खातोस काय? तू खातोस? हा.
हो होय, होळीतलं हरभरा भाजलेलं खाल्लं की दात गट होत्यात ना हो? आता दातच नाही दोन, आता गट कुठलं होत्यात? याने पण दुसरं दात बसवलं तर का? इकडे बघा जरा, वरच्या का वर बघा जरा. यांनी नवीन दात बसवलेत, त्यामुळे ते लय घट्ट होणार आहेत आता.
तर
विरा तसं नाही खरं. द्या सगळं मला.
हे रुद्र, वाट सगळ्यांना. 8, 9 वाजता राहू चालू.
फुगा बांधा फुगा. वरच्या गल्लीत काय बांधायचं?
येते, चल, चल.
काय बांधायचं? फुगा.
फुगा राहिला होय.